नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील सर्वच पक्ष vidhansabha निवडणुकीच्या कामाला लागले आहे. यासाठी उमेदवाराची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि यामुळे Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून यावेळी निवडणुकीच्या रिंगणात कोण दिसणार याबाबत अजूनही सगळ्यांना उत्सुकता आहे. खरे तर Sharad Pawar गट हा महाविकास आघाडीचा एक भाग आहे. अजूनही महाविकास आघाडीने आपल्या उमेदवाराचे नावे फायनल केलेले नाहीत. सध्या महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असणाऱ्या तिन्ही गटांमध्ये म्हणजेच काँग्रेस, Sharad Pawar गट आणि उद्धव ठाकरे गट या तिन्ही पक्षांमध्ये उमेदवारीबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. येत्या काही दिवसात महाविकास आघाडीची पहिली यादी प्रसिद्ध केली जाईल अशी शक्यता आहे. तत्पूर्वी मात्र Sharad Pawar गटाच्या संभाव्य 52 उमेदवारांचे नावे समोर आली आहे. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील संभाव्य उमेदवारांचे नाव देखील आहे. दरम्यान आज आपण Sharad Pawar गटाकडून उभे राहणाऱ्या संभाव्य उमेदवारांची माहिती पाहणार आहोत. Sharad Pawar गटाने अजूनही आपल्या उमेदवाराचे नावे अधिकृतरित्याने जाहीर केलेली नाहीत. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.